नमस्कार मित्रांनो, भाजप आणि शिंदे गटात धुसफूस कायम. पालिका निवडणुकीसाठी बीजेपी हा स्वबळाचा नारा एकनाथ शिंदेसमोर मोठं आव्हान झालेलं आहे. काय आहे ही पालिकेची मोठी बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीचा धुराळा शांत झाला असला तरी बदलापूरमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटात धुसफूस कायम आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार किसन कथोरे विरुद्ध शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी असा सामना रंगला होता. कथोरे यांच्या पराजयासाठी ऐनवेळी शिवसेना शिंदे गटाचे सुभाष पवार यांना राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश देण्यात आला होता. या पक्ष प्रवेशासाठी येथील शिंदे गटाचे प्रमुख स्थानिक नेते सक्रिय होतेच, पण त्यांनी महायुती असतानाही विरोधात काम केलं होतं याची सल अजूनही आमदार किसन कथोरे यांच्या मनात आहे. माजी लोकप्रतिनिधींना आजी होऊ देणार नाहीत हा निश्चय त्यांनी यापूर्वीच बोलून दाखवला होता. आता कथोरे यांनी पुन्हा पालिका निवडणुकीमध्ये भाजप एक हाती सत्ता स्थापन करू शकते असा दावा केला. रविवारी माध्यमांशी बोलताना त्यांनी बदलापूर पालिकेत भाजपच्या सत्ता स्थापनेचे पुनरुच्चार केला. मात्र त्याचवेळी वरिष्ठांना जो आदेश असेल तो आम्हाला मान्य असेल असंही त्यांनी सांगितलं. विधानसभा एकट्यानेच लढलो, सगळे विरोधात असतानाही तिथे भाजप किती मजबूत आहेत हे दाखवून दिल्याचे कथोरे यांनी यावेळी म्हटले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.